पोलादपूर तालुक्यात आणखी तीन धरणं प्रस्तावित, शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रानं शेती करण्यास प्राधान्य द्या, आमदार भरत गोगावले यांचं आवाहन. तर श्री सिद्धिविनायक सेवा संस्था बोरावळेतर्फे शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटपही करण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षांपूर्वी सात आठ धरणांची कामं पोलादपूर तालुक्यात सुरू झाली होती. यामध्ये यंदा आणखी तीन धरणांचे प्रस्ताव करण्यात आले असून शेतकऱ्यांनी जमिनी विकण्यापेक्षा जमिनीत पाय रोवून शेती करण्यास प्राधान्य द्यावं, यासाठी त्यांना हवं ते सहकार्य करण्यास राज्य सरकार तसेच आम्ही मंडळी तयार असून आधुनिक तंत्राने शेती करण्यासाठी मानसिकता शेतकऱ्यांनी बाळगावी असं आवाहन शिवसेना प्रतोद आमदार भरत गोगावले यांनी केलं आहे. आमदार गोगावले यांच्या आगामी एक जून रोजीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी श्री सिद्धिविनायक सेवा संस्था बोरावळेतर्फे शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटप करण्यात आले असता आमदार गोगावले बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, भारतीय जनता पक्ष रायगड जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, नायक मराठा सेवा संघाचे अध्यक्ष सुनील मोरे, विभागीय प्रमुख सतीश शिंदे, कृष्णा नरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, श्री सिद्धिविनायकचे संचालक दत्ता मोरे, भारतीय जनता पक्ष तालुका अध्यक्ष तुकाराम केसरकर, जितेंद्र जाधव, शहर प्रमुख सुरेश पवार, उद्योजक संतोष मोरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
चाळीस पन्नास वर्ष तरी झाली असतील. आणि जो तुर्भ्याचा पूल आहे त्या तुर्भ्याच्या पुलाला सुद्धा अशी व्यवस्था केली होती, बंधारा करता येईल अशी. आणि त्यावेळेला तो पूल आणि तो दिवींचा बंधारा आणि तुर्भ्याचा पूल पूर्ण झाल्यानंतर पाणी अडवण्यासाठी ज्या लोखंडी प्लेट्स आणलेल्या होत्या त्या तुर्भे पुलाच्या समोरच्या बाजूला इरिगेशनचं एक ऑफिस होतं शेठ, आणि त्या ऑफिसच्या आवारात आणून ठेवलेल्या होत्या. त्या आजता काय तशाच होत्या, त्या कधीही त्या बंधाऱ्यात टाकल्या गेलेल्या पाणी अडवण्यासाठी. याचं कारण का, तर तिथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांची उदासीनता. कारण इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये कोणी पाणीच मागितलं नाही, तिथे पाणी आम्हाला हवंय म्हणून कोणी अर्ज केले नाही. आम्हाला शेतीसाठी शेतीचे पंप द्या, आम्हाला शेतीसाठी वीज द्या, असे कोणाचे अर्जच नाही. तुम्ही घाटावरती बघाल तर दोन दोन पाच पाच वर्ष हे शेती पंपाचे अर्ज प्रलंबित असतात, पण आपल्याकडे अर्जच नसतात. त्याच्यामुळे कसं आहे माहितीये का, राजकीय नेत्यांच्या बोलणं खूप सोपं असतं, परंतु आपण नक्की काय करतो याचं सुद्धा कोणीतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
केली, भात पिकं सामुदायिक केले. बऱ्यापैकी त्या लोकांना एक आपल्याला व्यायामही होत आहे, आपल्या शरीराला कष्टही होत आहे, आरोग्य आपलं निरोगी राहत आहे आणि मेहनत निर्माण होते आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये टाइमपास बी होतोय आणि योगायोगाने आपली शेती पिकते. अशा प्रकारचे प्रयोग अनेक ठिकाणी लोकांनी केलेले आहेत. माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे की आपण धरणं बांधतोय, आमदार साहेब, आम्ही गेली पंचवीस तीस वर्षे, चाळीस तीस वर्षे आम्ही धरणं मागतोय की धरणं झाले की आमचं शेतकरी शेती करेल, परंतु या तालुक्यातला साठ टक्के जो भूभाग आहे सपाटीचा, तो हे जे सावित्रीचं धरण आहे आधीच, याचा वरचा पट्टा अगदी तुमचा सुलतानपूर वाकणच्या इथपर्यंत पाण्याची बाटली गेलेली आहे आणि अखंड तिथून पाणी खाली पूर्णपणे महाडपर्यंत वाहून जातोय. याच्या आजूबाजूला असणारी सगळ्यात मोठी सपाटी शेती आहे. मग किती शेतकरी या ठिकाणी शेती करतात? हे जर पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये असते, आमचे बरेचसे मित्रमंडळी येतात, ते आम्हाला विचारतात हे पाणी जर आमच्याकडे असतं याचा एक थेंबही आम्ही वाया जाऊन दिला नसता, आम्ही इथे ऊसाचे कारखाने उभे केले असते.
या लोणचं अशा अनेक मसाल्याचे पदार्थ करू, त्याला आणखीन वेगळा काही जोडधंदा, ह्या सगळ्या गोष्टीतून की बाबा ते आपलं कर्ज पण फिटलं जाईल आणि आपल्याला महिन्याला काहीतरी थोडं उत्पन्न मिळलं जाईल. तर अशा प्रकारचं आम्ही नियोजनबद्ध काम आपले मुख्यमंत्री ठरवतात. मग सांगितलं आपलं भात, तुम्हाला हे भात खरेदीला इथं अडचणी होत्या, त्या आम्ही सोडवल्या आणि त्या सोडवल्यानंतर व्यापारी मंडळी पंधरा सोळा रुपये काहीतरी किलोनी भात घ्यायचे, ते भात आम्ही तुम्हाला एकवीस रुपये किलोनी घ्यायला लावलं सरकारने आणि त्याच्यावरती परत बोनस म्हणजे जवळजवळ सत्तावीस रुपये किलोनी तुम्हाला भाव मिळायला लागला आणि तोच भाव तुम्हाला पंधरा आणि सोळा रुपये ते देत होते इतर प्रायव्हेट व्यापारी. फायदा कोणाचा झाला? तुमचा झाला. सात कोटीचं भात यावेळेला या सिद्धिविनायकच्या लोकांनी घेतलं आणि त्याचे पैसे तुम्हाला दिले डायरेक्ट खात्यामध्ये तुमच्या बोनस सहित, असंच नाही म्हणजे बोनस सहित दिलं. त्यानंतर दुसऱ्या एका संस्थेने घेतलं, ते जवळजवळ पंधरा सोळा हजार क्विंटल मला वाटतं. तर हे सगळं भात मी बेरीज करतोय की तालुक्यामध्ये एवढी शेती कुठे आणि पिकवणारे कुठे आहे, तेव्हा मग त्यांनी सांगितलं की आम्ही महाड माणगाव तिकडचे भात घेतो आणि काय आमच्या इथल्या लोकांचं घेतो. तर मंडळी माझी विनंती आहे, शेतीपूरक शासनाने अनेक योजना तुमच्याकडे दिलेल्या आहेत, अनेक योजना की ज्या तुम्ही उपयोगात आणा. आता पॉवर टेलर काही बैल पाळायला तयार नाहीत, रेडे पाळायला तयार नाही. हा रेडे पाळायला तयार आहे पण ते झोंबीसाठी, शेतीसाठी नाही. बैल पाळायला तयार आहे ते बैलगाडीच्या शर्यतींसाठी, शेतीसाठी नाही आहे. आमच्या मुलाचा जन्म झाला का आम्ही इथं पोलादपूरला येतो की आम्हाला एक लिटर अर्धा लिटरची पिशवी रोज आम्ही घेऊन जातो, पण एक गाय ना आम्ही पाळू शकत, ती आमची शोकांतिका आहे. आता सुनील सारखा.